बघा, एक व्यक्ती रेल्वे पुलावर उभी असून पुलाची लांबी 180 मीटर आहे. एक आगगाडी त्या व्यक्तीला 8 सेकंदात तर पुलास 20 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो, त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. मला दिवसभरातून असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळे थोडीशी माझी दगदग वाचवा. प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच हा विश्वास. जे प्रश्न नाहीतच सापडत, बिंदास विचारा. माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळे गोरगरीब लेकरांच्या हितार्थ मी नित्य राबत असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? रेल्वे, एक व्यक्ती रेल्वे पुलावर उभी असून पुलाची लांबी 180 मीटर आहे. एक आगगाडी म्हणजे जिथं रेल्वे, हे रेल्वे आगगाडी अशी आरबळा आरबळ करतात, थोडासा गोंधळ घालतात डोक्यात. हे दोन्ही गोष्टी एकच आहेत पूर्ण, रेल्वे आगगाडी. एक आगगाडी त्या व्यक्तीला 8 सेकंदात तर पुलास 20 सेकंदात ओलांडते. आता त्या व्यक्तीला ओलांडत असताना काही गोष्टी लक्षात ठेवा. व्यक्तीला ओलांडताना रेल्वेचा लिहा, रेल्वेचा वेग किती? आता हा वेग व्हेलॉसिटी म्हणजे वेगासाठी इंग्रजी शब्द व्हेलॉसिटी, त्यातील हे चलपद व्ही वापरा. रेल्वे त्या व्यक्तीला जेव्हा ओलांडते तेव्हा त्या रेल्वेचा वेग किती? आता वेग काढण्याचं सूत्र आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे की अंतर भागीला वेळ.
रेल्वेच्या पुलावर उभ्या असल्या व्यक्तीला रेल्वे 8 सेकंदात ओलांडते. मग आता त्या रेल्वेची लांबी उदाहरणार्थ एल समजा, 8 सेकंदात ओलांडते. ही रेल्वेची लांबी एल म्हणजेच अंतर आणि 8 सेकंद म्हणजेच वेळ. अंतर भागीला वेळ बराबर वेग. इंग्रजीमध्ये वेगाला वेलॉसिटी आणि त्यातील हे चलपद व्ही पहिला अक्षर आम्ही घेतलं. मग हे समीकरण एक तयार होते लेकरांनो, लक्षात घ्या. गणित ही गोष्ट जादू आहे. गणित हा विषय खेळ आहे, खेळ. मात्र सराव असला तर सराव करा, लक्ष द्या. आता ही रेल्वे पुलास 20 सेकंदात ओलांडते म्हणजे दुसरा प्रश्न इथं आम्ही मनाशी असा केला पाहिजे, पुलाला लक्ष द्या, पुलाला ओलांडताना रेल्वेचा वेग, लक्ष द्या, पुलाला ओलांडताना रेल्वेचा वेग किती? त्यासाठी रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी 180 मीटर आणि भागीला रेल्वे पुलाला 20 सेकंदात ओलांडते. म्हणजे हे समीकरण 2 तयार होते. आलं लक्षात तुमच्या? रेल्वे जेव्हा एखाद्या व्यक्तीला ओलांडते, पार करते, तेव्हा रेल्वे स्वतःच्या लांबी इतकं अंतर कापत असते. जेव्हा रेल्वे एखाद्या पुलाला ओलांडते तेव्हा ती रेल्वे स्वतःच्या लांबीसोबतच पुलाच्या लांबी इतकं अंतर कापत असते. म्हणून इथं रेल्वेची लांबी, त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद लेंथ म्हणजे लांबी, त्यातलं पहिलं अक्षर, अधिक पुलाची लांबी 180, ओलांडण्यासाठी लागणारा वेळ 20 सेकंद पुलाला. ओके, हे व्ही म्हणजे वेग बराबर अंतर भागीला वेळ. आता हे जे दोन समीकरण सापडले लेकरांनो, हे इथं मांडा. जसं की एल छेदस्थानी 8 बराबर एल अधिक 180 भागीला 20. याची त्रैराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना या पदाचा गुणाकार म्हणजे या छेदाने या अंशाला गुणा, या छेदाने या अंशाला गुणा, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत. म्हणजे 20 गुणीला एल बराबर 8 कंसामध्ये एल अधिक 180. हे असे का मांडायचे? तर हे इथं भागीला आहेत, इकडं या पदासोबत हे गुणीला जाणार. ओके, मग हा गुणाकार 20 एल असा झाला, 8 आतील पदाला गुणीला 8 गुणीला एल 8 एल अधिक चिन्ह 8 गुणीला 180 हा गुणाकार करा. 8 0 0 सर, 8 8 64, 4 हातचे आले 6, 8 1 8 आणि 6 14. आता लेकरांनो 20 एल या 20 एल कड येताना हे 8 एल वजा स्वरूपात समोर 1440. का मांडायचे वजा स्वरूपात? बरेच वेळ सांगून झालं, तुमच्या लक्षात राहावं म्हणून माझा काही जिव्हाळ्याचा भाव कमी होत नाही. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. मग आता ही वजाबाकी करा, किती हो सर? तर ही वजाबाकी 12 एल 1440, एल ला एकटं करा, 1440 कड जाताना हे 12. आता भागीला स्वरूपात लेकरांनो लक्ष द्या, हा भाग द्या, हा भाग द्या. जसं की 12 1 12 उरले 2 झाले 24 आणि 12 दोन्ही 24 उरला 0 इथं देऊन टाका. हे 120 मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नामध्ये त्या आगगाडीची आम्हाला लांबी विचारली, 120 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तर विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव माणसाला दिग्विजयी केल्याशिवाय राहत नसतो. हे रहस्य सरावाचं, हा मूलमंत्र यशाचा. अवघड काहीच नसते. सराव, सातत्यम शीघ्रता, सरावाने तीव्रता, प्रगल्भ वृत्तीची एकाग्रता निर्माण होते. हे सरावानं साध्य केल्या जाते. लक्षात घ्या.
प्रश्नामध्ये आगगाडीची लांबी किती? 120 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.